नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा. तर पन्नास वर्षानंतर शरीरामध्ये हार्मोन्स, मेटाबॉलिझम आणि हाडांची घनता बदलते. त्यामुळे आहार आणि दिनचर्येमध्ये काही विशेष काळजी घेणे खूप गरजेचे होते. खाली पूर्ण मार्गदर्शन दिलेलं आहे, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान माहिती बघण्यासाठी. पन्नास वर्षानंतर कोणता आहार घ्यावा? कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हाडं मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे. काय खावे? दूध, दही, ताक, तीळ, बदाम, राजगिरा, रवा आणि रव्याचे पदार्थ. सूर्यप्रकाश. सकाळी पंधरा ते वीस मिनिटे सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बस बसावे. प्रथिनयुक्त पदार्थ. वय वाढल्यावर स्नायू कमी होतात, म्हणून प्रथिन महत्त्वाचे आहे. काय खावे? मुगाची डाळ, तूर डाळ, हरभरा डाळ, चना, पनीर, दही, अंडी खात असल्यास फायबरयुक्त पदार्थ. पोट साफ राहते, कोलेस्ट्रॉल कमी राहतो.
काय खावे? ओट्स, दलिया, संपूर्ण गहू. म्हणजेच संपूर्ण गहू याचा अर्थ की गव्हाचं पीठ आपण दळून आणल्यानंतर ते चाळायचं नाही, त्याच्या कोंड्यासकट आपल्याला पोळी बनवायची आहे. कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे पीठ चाळून त्याची पोळी करू नका, न चाळताच त्याची पोळी करा. मल्टीग्रेन आटा, मल्टीग्रेन आटा मध्ये गव्हासोबतच बाकीच्या डाळीसुद्धा टाकल्या जातात. फळांमध्ये सफरचंद, पपई, संत्री. भाज्यांमध्ये दोडके, कारले, पालक. अँटीऑक्सिडंट युक्त पदार्थ. ऊर्जा, त्वचा, इम्युनिटी सुधारते. हळद, कढीपत्ता. Green tea, tomato, beet, berries, dry fruits. ड्रायफ्रूट्समध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर काजू वगैरे कमी प्रमाणामध्ये खा. चांगले फॅट्स हृदयासाठी महत्त्वाचे. ऑलिव्ह ऑइल कमी प्रमाणामध्ये खा आणि तेल नेहमी बदलत राहा, एकच तेल कंटिन्यू खाऊ नका. म्हणजे एका महिन्यात एक तेल आणलं की पुढील महिन्यात दुसऱ्या प्रकारचं तेल आणा. शेंगदाणा तेल, तिळाचं तेल, बदाम, अक्रोड, जवस. पन्नास वर्षानंतर काय टाळावे? तर जास्त मीठ, बी पी वाढतो, सूज येते. टाळा पापड, चिप्स, लोणची, जास्त मिठाचे स्नॅक्स.
जास्त साखर डायबिटीज, वजन, सांधेदुखी वाढू शकते. त्यामुळे साखर जास्त काय अजिबातच खाऊ नका. त्याऐवजी गुळाचा वापर करा. काय टाळावे? मिठाई, केक, बिस्किट्स, फिजी ड्रिंक्स, जास्त तळकट पदार्थ. कोलेस्ट्रॉल वाढवतात, उदाहरणार्थ भजी, वडे, पकोडे. रेड मीट जास्त प्रमाणामध्ये खाऊ नये, यामुळे पचनावर ताण येतो. कोलेस्ट्रॉल वाढवतात. पांढरे मैद्याचे पदार्थ. पोट फुगणे, वजन वाढणे, उदाहरणार्थ मैद्याच्या पोळ्या, पाव, नूडल्स. रात्री उशिरा जेवण, यामुळे पचन बिघडते. काय करावे? रात्री साडेसात ते साडेआठ पर्यंत जेवण घ्या. लाईफस्टाईल टिप्स फारच महत्त्वाचे आहेत. रोज तीस ते चाळीस मिनिटे चालणे. योग, योगमध्ये भुजंगासन, ताडासन आणि वज्रासन. ताण कमी ठेवणे.
पुरेशी झोप म्हणजे सात ते आठ तास झोप अत्यंत आवश्यक आहे. तर सहा महिन्यांनी हेल्थ चेकअप नक्की करावे. तर अशी होती पन्नाशी नंतर आपण आपल्या तब्येतीची काय काळजी घ्यावी आणि काय आहार घ्यावा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. वरील माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा असेच छान छान माहिती बघण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या. पुढील माहिती कोणत्या विषयावर बनवू मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि हेल्दी राहा. चला तर बाय बाय.